नमस्कार जमिगुट टाऊन पोलीस कमी इन्स्पेक्षा जर ना एसी हुजराबाद माझी एसएचओ रामकृष्णराव इन्स्पेक्षा स्टार्टिटो पोलीस रेग्युलर ॲक्टिव्हिटीज नसून द्यायला सूपर्वैजाट विन रिकार्ड मेंटेन इतका तो ज इनस्टिगेशन अँड क्रेम प्रिव्हिटीज इथे काम सुद्धा पोलिस सोलर पवर्ड करा इनोशाची सोडला इनशियेटो जम्पुरिटी स्पानर्स इ्टार्ट जर दीड मेन फीचर्स ए वयरलस इतके इनस्टालस कॅमरास इश्यू वे सो इ कॅमेराजर वैरलस इरेट कनेक्टिव्हिटी डायरेक्ट बेनफिटे डायरेक्ट मला हेड क्वार्ट कंट्रोल ग्रुप अँड हैदराबाद ऐ ट्रिपल सी सेटर् फाइव इयर्स फाईव्ह की मेंटेनन्स वॉरंटी अँड यू कियरली रिचार्ज वी कॅन इन्यूर् प्रॉपर फक्त starting uh, the CCTV camera system. Thank you very much.